नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लग्नाची बेडी मालिकेच्या सेटवर आली आहे मी आणि तुम्हा सर्वांचीच लाडकी सायली माझ्यासोबत आहे. एका वेगळ्या अवतारामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे तिचा लुक चेंज झालाय. सायली, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यांना.
Thank you, thank you.
आणि एका वेगळ्या अवतारात तर दिसतेच आहे, पण तो अवतार नुसता अवतारामध्ये तिचा चेंज नाही, तर तिच्या वागण्या, बोलण्या, तिची भाषा सगळंच चेंज आहे. सायली एक वेगळं कॅरेक्टर घेऊन आता प्रेक्षकांसमोर आली आहे. सो त्याच्याबद्दल मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं आहे, काय काय वेगळे पण तुला अनुभवायला मिळतं या कॅरेक्टरच्या निमित्तानं?
येस. खूप वेगळं आहे. म्हणजे जसं तुम्ही बघताय की भाषा वेगळी आहे, तिचे हावभाव, तिची बॉडी लँग्वेज सगळंच बदललेलं आहे. सो हे कॅरेक्टर जेव्हा येणार आहे, असं काहीतरी वेगळं आपण करतोय तेव्हा कळलं होतं. तेव्हा असं झालेलं की ती सिंधू दिसली पाहिजे पण सिंधू नाही दिसली पाहिजे, असं ते एक खूप कन्फ्युजन. तर आम्ही 2-3 लुक टेस्ट केल्या. मग मला असं झालं की मला ना लहानपणी हे असं जरा आवडायचं. मग मी म्हटलं की असं काहीतरी करून बघूया का. मग मी इथे आमचे क्रिएटिव्ह आहेत त्यांना असेच केस माझे मी बांधून असं दाखवलं की असं काही करू शकतो का ज्याच्यामुळे एक फेसला एक वेगळा कट मिळेल आणि ती सिंधू दिसेल पण ती सिंधू नसेल, असं असं सगळं होईल. आणि ते आवडलं त्यांना आणि हे फायनल झालं. सो I am happy की ह्या प्रोसेसमध्ये सुद्धा मी होते, हे कॅरेक्टर कसं बिल्ड होईल त्याच्या. आणि मग तिचं बोलणं कसं असेल ह्याच्याबद्दल खूप कन्फ्युजन होतं. पण हळूहळू हळूहळू म्हणजे मलाही ते हळूहळू कळायला लागलं की आपण नक्की काय करणार आहोत किंवा कुठल्या दिशेने हे कॅरेक्टर जाणार आहे. मी आजपर्यंत असं कॅरेक्टर नाही प्ले केलं आहे कुठेच, कारण लीड म्हटल्यावर एक साधारण एक ठरलेली चौकट असते, त्याच्या बाहेर काहीच करत नाही आपण, किंवा हात एवढा जर लीड करत असेल तर तो एवढा कधीच करत नाही. आता ह्या कॅरेक्टरला असं आहे की ते असंच आहे, ते कुठेच मोजून मापून काहीच नाही आहेत. म्हणजे डायलॉगसुद्धा ठरले तेवढेच घ्या असं नाही आहे, किंवा लुकमध्ये पण आता तुम्ही बघताय मी ग्रीन आणि ब्लू अशी आय शॅडो लावली आहे. सो हे एका सिरियलची डेली सोपची लीड म्हणून जे आजपर्यंत मला करायला नाही मिळालं ते आता मला करायला मिळतंय. I am very happy. आणि कुठेतरी एक 2.5 वर्ष झालं मी एक कॅरेक्टर प्ले करते सिंधू, त्यातनंही मला एक खूप छान खूप वेगळा ब्रेक मिळाला. आणि तो एक कॉन्फिडन्स असतो ना की हा आपण वेगळं काहीतरी पण करू शकतो, तो कुठेतरी एक येतोय बाबा की हा नाही वेगळं काहीतरी पण आपण करू शकतो. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण एका त्या साच्यात अडकलो की आपला एक कॉन्फिडन्स येतो की आपण बाहेर जाऊन वेगळं काम करू शकतो का, तर इथेच मला वाटतं एवढा स्कोप मिळतोय, त्यामुळे मजा येते मला करायला.
खूप लँग्वेज पण तिची आणि
ओके, ते लँग्वेजच एकदम म्हणजे अशी थोडीशी अशी टपोरी टाईप लँग्वेज आहे. पण सायली ते किती एन्जॉय करते, कारण सायलीला तशी भरपूर मस्ती करायची सवय आहे. सो त्याच्यातही ती लोकांना भरपूर छळत असते. म्हणजे आता रेवती आणि तुझं सीन होतं त्याच्यातही तुमचं काय ना काय सुरूच होतं. सो काय म्हणजे तू किती एन्जॉय करते की ही भाषा मुळात, कारण ती आता सायलीमध्ये पण येते का हळूहळू डेली बोलताना?
हळूहळू येते. कधी कधी घरी पटकन आपल्याला येतं आणि मला लक्षात येतं की नाही नाही आपण मलाच म्हटलं पाहिजे, आपल्याला नाही. तर हे होतंच. पण मी खूप एन्जॉय करते. मला सुरुवातीचे 2-3 दिवस मला खूप टेन्शन आलं होतं की हे मी कसं करणार आहे, कारण मुळात मी इतकी लाऊड नाही आहे. म्हणजे मी मस्ती करेन मजा, पण मी इतकी लाऊड नाही की मी आरडाओरडा करून बोलतीये, मध्येच रडायला लागली आणि करून रडतीये, हसतीये जोरजोरात. सो मला खूप टेन्शन आलं की मी कसं करणार आहे हे. पण ते हळूहळू होत गेलं आणि मला हे सगळे लोक पण म्हणतात की आता तू ते इतकं एन्जॉय करतेस करताना की तुझ्या मनात 2.5 वर्ष जे काही साठलं होतं सगळ्यांबद्दल ते सगळं तू बाहेर काढतेस. म्हणलं नाही अगदीच असं काही नाहीये, पण साधारण प्रत्येकाचा स्वभाव इतका जवळून आता आपल्याला कळलाय, त्यामुळे प्रत्येकाला मी रेश्माला आता मला लिहून आलं होतं की बिंडोक बदक म्हणते तिला. <laughs> तर ती अशी होती की ए माझ्यासाठी हे का लिहून आलंय. <laughs> मग ते तिला आपण बदकुली केलं. रेवतीला आत्ता अजून काही आलेलं नाहीये अनफॉर्च्युनेटली, कारण
पण तुझ्या मनात काय रेवतीला काय बोलायला पाहिजे खरं सांग आता.
नाही अजून तरी असा काही मी विचार नाही केला. पण तिच्याशी आता मैत्री करायची आहे ना कृष्णाला, त्यामुळे तिच्याबद्दल काही नाहीये.
ओके.
रुक्मिणी काकू जी आहे ती खूप फडफडते ना, म्हणजे खूप काय म्हणतात सगळ्यांच्या वरचढ तिचं कायम एक काहीतरी मत असतंच. आणि तिच्यासाठी चतुर्घार असं लिहून आलं होतं, पण मला असं वाटलं की नाही फडफड घार हे जास्त <laughs> चांगलं वाटेल, म्हणून मी त्यांना विचारलं की मी फडफड म्हणलं तर चालेल का. मग काही ठिकाणी मी फडफड घार असं म्हणते, काही ठिकाणी ए फडफड एवढंच करते. आणि हिची एक सवय आहे, प्रत्येकाचंच काही ना काहीतरी एक वेगळे हे असतं. तर ती बोलताना ना डोळे खूप असे हे करते रुक्मिणी काकू आमची, तर मी ते कॅच केलं. मला ना तर सगळ्यांना खूप ऑब्झर्व करावं लागतं की ह्यांचं काय असं वेगळं आहे जे आपण आणू शकू बाहेर. तर ती बोलताना डोळे असं करते, मग मी आता तिला ए फडफड असं करते. <laughs> सो अशी छोटी छोटी मजा करत राहते मी सेटवर.
ओके, पण राघव वगैरेला अजून काहीच नाव नाही ठेवलं राघव.
राघवला खूप बोलते मी, त्याला लंबू म्हणते, कुचकट म्हणते, चिडका आणि काय बरं अजून एक काहीतरी आलेलं, पोलीसवाला तर म्हणतेच, मध्ये पांडू पण म्हणले <laughs> पोलीसवाल्यांना. म्हणजे मला असं झालं की बापरे बाहेर कुठे पोलिसांनी मला थांबवलं तर म्हणतील काय मला पांडू म्हणते. पण त्याचं एक्सप्लेनेशन असं आहे की आमच्या लाईनमध्ये सगळे असंच म्हणतात ना, ए पांडू आला पांडू आला चला <laughs> असं, त्यामुळे ते तसं ते एक आलेलं. पण राघवसाठी बरंच काय काय येत असतं.
पण भाषा पण वेगळी आहेच अर्थात, तुझा कॉस्ट्युमही वेगळा आहे, सगळा अवतार वेगळा आहे, पण तुझी बॉडी लँग्वेजही चेंज होते पटकन. ते असं होणं, तू सरळ उभी असताना ते वाकून बोलणं, मगाशी ते टेकला तू अशी म्हणजे आधी अशी होतीस रिहर्सलला आणि ओके टेक सुरू झाला म्हटल्यावर तू लगेच ती अशी भाईवाली ते, सो ते सायलीला पटकन जमतंय का आणि कोणाला फॉलो करतेस का या बाबतीत, की असं काहीतरी बघितलेलं कुठे?
मी खरं सांगू तर मी कोणालाच फॉलो नाही केलं. मला एक असा रेफरन्स दिला होता की बंटी और बबलीमध्ये राणी मुखर्जीचं एक कॅरेक्टर आहे, त्याचा एक थ्रेड ह्याच्याशी कनेक्टेड असू शकतो ह्या कॅरेक्टरशी. पण मी यार बंटी और बबली बघायला गेले तर कुठल्याच OTTवर तो अवेलेबल नाही आहे. मग म्हटलं की ठीक आहे जाऊ देत, आपण बघायलाच नको, आपण क्लीन स्लेटने जाऊया, सो that आपल्यामध्ये जे काही आहे ते बाहेर येईल आणि काहीतरी वेगळं एक मिळेल ना. म्हणून मी कुणालाच फॉलो नाही केलं, काहीच नाही. साधारण आपण बघितलेले आजपर्यंतचे जे लोक असतात तशा पद्धतीने काहीतरी एक वेगळं करण्याचा प्रयत्न केला. बरं तिचं इंग्लिशसुद्धा, की तिला इंग्लिश शब्द येत नाहीत. आता मध्ये एक होतं की हे सगळं मेकअपचं सामान इम्पोर्टेड आहे असं म्हणायचं होतं तिला, तर ती म्हणली हे सगळं इम्पॉर्टंट आहे आता. मग मधू तिला करेक्ट करते की अच्छा इम्पॉर्टंट आहे का, किंवा ती नो नो टचिंग वगैरे असं म्हणतो ना आपण की do not touch me असं असेल तर ती ए नो टचेस हा नो टचेस असं म्हणते. सो हे काही काही शब्द आम्ही जरा शोधून काढतो की ह्याला काय म्हणू शकतो. रेवती पण खूप मदत करते यात, ह्याला काय म्हणूयात त्याला काय म्हणूयात, असं करून आम्ही मजा करतोय.
ओके.
पण मी नाही फॉलो केलं कोणाला आणि I hope प्रेक्षकांना हे आवडतंय, त्यांना मजा येते बघायला. जे असं असतं ना की घरातले काही लोक लीडला फक्त त्रास देतात त्रास देतात, इथे कम्प्लीट उलटं होतंय की ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत त्रास दिला त्या सगळ्यांना ही एकेकाला एकेकाला धरून तासतीये. त्यामुळे I hope तुम्ही एन्जॉय करताय.
पण वीग लावण्यापासूनच एकतर सायली, कारण तो एक सीन बघितलेला आम्ही, त्याच्यामध्ये तू अचानक येते आणि मग घरी वीग काढते आणि मग कळतं की कृष्णा सिंधू आहे. सो ते वीग घालण्यापासून किती वेळ लागतो तुला या गेटअपमध्ये रेडी व्हायला साधारणतः, म्हणजे वीग लावण्यापासून हा असा लाऊड मेकअप करण्यापासून ते सगळं?
हो, आधी ना मी आले की 15 मिनिटात 20 मिनिटात रेडी व्हायचे ग. आता मला मिनिमम 40 मिनिटं जात आहेत, कारण मला लेन्स लावाव्या लागतात, लॅशेस लावायला लागतात, हे असे कलरफुल आयशॅडोज करायला लागतात. बरं हे कलर म्हणजे हे इथे करता करता ते इथे पडतंच, त्यामुळे पुन्हा ते क्लीन करा आणि हे करा. ह्या सगळ्या प्रोसेसला साधारण 40-45 मिनिटं रोज जात आहेत.
बरं, हा सगळा आता ड्रामा प्रेक्षकांसमोर आलाय, पण आता सिंधू आहे हे प्रेक्षकांसमोर उघडच आहे, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर घरच्यांना आणि फायनली ते कधी कळणार आहे का त्याला अजून बराच वेळ आणि कृष्णा हे कॅरेक्टर बराच वेळ चालणार आहे का थोड्या दिवसांसाठीच ही कृष्णा?
मला असं वाटतं की प्रेक्षकांवर आहे हे. प्रेक्षकांना जर कृष्णा आवडली तर ते दर गुरुवारी आम्हाला कळतंच. <laughs> जोक्स अपार्ट. पण अजून काही दिवस आहे कृष्णा. अजून काही दिवस कृष्णा असेल आणि त्यानंतर सिंधू, कारण तिला त्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत ती उलगडत नाही तोपर्यंत ती स्वतः सिंधू आहे हे घरच्यांना कळू देणार नाही. सो आहे अजून काही दिवस मजा मजा आहे.
बिहाइंड the scene संकेत आणि रेवतीने या लुकवर जेव्हा पहिल्यांदा तू रेडी होऊन आलीस तेव्हा काही कमेंट केलेली का?
<laughs> नाही, असं काही नाही. म्हणजे संकेत, माझा आणि संकेतचं त्या दिवशी रेवती नव्हती पहिल्या दिवशी, तर लुक टेस्टला इथे मी रूमच्या बाहेर गेले आणि समोर संकेत होता, तर तो ओ <laughs> अशी त्याची रिॲक्शन होती. आणि मग तो म्हणला की चला सगळे प्रेक्षक खुश होतील ना, त्यांना काहीतरी छान बघायला मिळते. म्हटलं thank you. <laughs> असं पण आवडला लुक त्या दोघांना. येस.
सो हाच ड्रामा आहे आणि बघायचंय ज्याच्यासाठी कृष्णा हे रूप सिंधूने घेतलंय ते एम कधी तिचं पूर्ण होतंय आणि हा सगळा ड्रामा आणखीन किती दिवस चालणार आहे. तुम्हाला कळवा की तुम्हाला या नवीन कृष्णा म्हणजेच तुमच्या आवडत्या सिंधूमधली ही कुठली गोष्ट या नव्या कॅरेक्टरमधली आणि तिच्या एकूणच देहबोलीविषयीची कुठली गोष्ट तुम्हाला आवडते हे मला या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवा. ते मी सिंधूपर्यंत नक्की.
अजून एक म्हणजे तुम्हाला जर घरच्या कुठल्याही सदस्यासाठी काही नावं सुचली तर तीही लिहून पाठवा, ती मी नक्की ॲड करेन.
अरे वा, खूप चांगलं सजेशन आहे.
<laughs>
आता तुम्हाला खरंच डोकं लावायला लागेल. आणि thank you so much Sayali, पुन्हा एकदा हा लुक कमाल वाटतो. I hope प्रेक्षकांना देखील खूप आवडेल. Thank you.
Thank you, thank you.